हाय हॅलो नमस्कार, मी रुंजी माझ्या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते बरं का. तर इकडे बघू शकता मी रात्रीचे चणे, देशी चणे भिजत घातले होते. तर आता त्याचे मस्त असे धिरडे बनवायचे आहेत आणि इकडे ते छान असे मस्त मिक्सरला बारीक करून घेतले, म्हणजे त्यांची पेस्ट बनवून घेतली. अशी म्हणजे खूप अशी पातळ बनवायची नाही, एकदम थोडीशी दाटसर बनवायची, जेणेकरून त्याचे धिरडे चांगले आले पाहिजेत. आंबोळी जशी करतो ना आपण तांदळाची तशी. तर आता त्याच्यामध्ये जे असतील नसतील ते सगळे मसाले टाकायचे बरं का, म्हणजे एकदम मस्त अशी चव येते. मी जिरं, गरम मसाला, हळद आणि हा मसाला, धना पावडर वगैरे सगळं टाकलं, ओवा, परत हा पण मसाला घरगुती मसाला आणि चटणी खायची वगैरे सगळं जे असेल नसेल ते सगळे मसाले ह्यामध्ये टाकायचे. आणि जर तुमच्याकडे भरपूर साऱ्या भाज्या असतील त्या पण टाका आणि थोडासा खायचा खायचा सोडा टाका आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं त्यामध्ये आणि छान असे एकत्र मिक्स करून घ्यायचं ते. आता सगळे मसाले टाकले त्यामध्ये आणि जे आपल्याकडे मिरची म्हणा, प्रत्येक गोष्ट जे टॅमॅटो, कांदा असतील नसतील त्या सगळ्या भाज्या टाकायच्या. माझ्याकडे नाही आहेत, जर तुमच्याकडे असतील तर टाका, नक्की छान होतो बरं का. आणि हे नाश्त्याला पण, आणि जे कोणी वजन कमी करते त्यांच्यासाठी तर हा एकदम पॉवरफुल उपाय आहे बरं का. एक महिना असे कडधान्यांचे धिरडे करून खावा, बाकीचं अन्न न खाता नक्कीच एकदम परफेक्ट तुम्ही तो स्वतःची चेहऱ्यावरची स्किन पण वेगळी एकदम चमकायला लागते आणि स्वतःचं वजन कमी होतं, फॅट लॉस कमी होतो. हा डाएट छान आहे बरं का घरगुती. आणि त्यामध्ये घरगुती काळा मसाला असतो ना, घरगुती चटणी असते ना आपली गावाकडची, ते एकदम परफेक्ट असते, छान असते बरं का. ते चवीला असते, चांगली चव लागते, त्यामुळे तिखट आपल्याला जर आवडत असेल तर, आणि जर मुलांना नसेल आवडत तर नका टाकू तुम्ही. ज्यांना आवडते त्यांनी नक्की जरूर टाका, कारण माझी मुलं नुसता तेल चटणी प प्रत्येक गोष्टी त्यांना चटणी ही प्रॉपर लागतेच, कारण खूप आवडीचे त्यांची चटणी. भात झाला तेल चटणी, चपाती झाली तेल चटणी, भाकरी झाली तेल चटणी, प्रत्येक गोष्ट तेल चटणी नुसता म्हणजे असे तिखट पदार्थ ते खूप खातात. आणि इकडे बघू शकता छान असं मस्त धिरडे येत आहेत आणि त्यांना छान असे म्हणजे हे होलं पण म्हणजे म्हणतात ना तसे आंबोळीसारखे धिरडे आलेले आहेत. मी फर्स्ट टाईम ट्राय केले तर कसे आले ते कमेंटमध्ये नक्की तुम्हीही सांगा, तुम्हीही सपोर्ट करा.
तुम्हीही म्हणजे खूप सारे चॅनलला प्रेम द्या. खूप सारे आता दोन वर्ष झालं मी मेहनत करते, त्याचं काहीतरी चीज मलाही करू द्या, मलाही बरं वाटेल तुम्ही छान असं सपोर्ट केल्यानंतर. तर करा आणि हे धिरडे नक्की करून बघा, मुलं खरंच आवडीने खातील. आणि माझ्या सार्थक आणि स्वप्नील तर खातोय, ते आता खेळून आलात, हातपाय वगैरे धुले नाहीत, मुलांचं असंच असतं. तर चला, लहान मुलांचं एवढं नाही मनावर घ्यायचं. आता ते गावाकडे एवढं चालतं आमच्या इकडे बरं का. तर फायनली असे धिरडे झाल्यात. मग परत मी खूप म्हणजे वेळ जातो म्हणून असे छोटे छोटे धिरडे केले. आणि सार्थक असं मी छान छान म्हणायला लावले त्याला, तर तो म्हणतोय तुम्ही बघितलंच ते तरी. आणि व्हिडिओ कसा वाटतो ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा बरं का. आणि असे <clears throat> धिरडे तुम्ही पण नक्की ट्राय करा. तर चला बाय आणि सपोर्ट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. जय बाळूमामा.